नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आमचा रविवारचा आठवडे बाजार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत बाजार करण्यासाठी. तर मित्रांनो, जाऊया कसा बाजार भरलेला आहे. पाऊस तर खूप आज चालू आहे, म्हणजे खूप म्हणजे भरपूरच पाऊस चालू आहे. पण मग तरीही बाजार करून थोडासा 500 ते 1000 रुपयाचा आपण बाजार करून आणणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही बाजार करून आलो आहोत आणि ज्या ठिकाणाहून तुम्हाला हे दृश्य दाखवलं होतं, हे नेचर दाखवलं होतं, त्याच ठिकाणी आम्ही बाजार करून आलो आहोत. कारण बाजाराचा दृश्य का नाही तुम्हाला दाखवलं, तिथं खूप पाऊस पडत होता, म्हणजे खूप बारिश होती, खूप पाणी पडत होता. त्याच्यामुळं शूट करण्याची पण वेळ आली नाही. एवढा पाणी, एवढा पाऊस पडत होता, त्याच्यामुळं आम्ही बाजाराचं दृश्य जे आहे ते तुम्हाला आम्ही दाखवलं नाही. आणि मित्रांनो, हे पाहू शकता, एकदम दूध पावडर, काही पाव बिव सर्व काही आम्ही हे आणलेलं आहे आणि सर्व बाजार करून आणलेला आहे. आणि वांगी, बटाटे आणि तांबोटे म्हणजे टमाटर, तांबोटा बिंबोटा एकदम सर्व बाजार करून आम्ही आणलेला आहे इथं. आणि फ्लावर,
तिथं तर मी पावड
भेंडी, कोथिंबीर आणि मटण बिटन सर्व आणलेलं आहे.
पावड कुठं ठेवलं?
आणि हे ब्रश बिरश सगळं काही आम्ही आणलेलं आहे. आणि आता आम्ही सर्व बाजार करून आलो इथं आणि आता आम्हाला इकडं घरी जायचं आहे. तर तुम्हाला इथून आम्ही दृश्य दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला हे दृश्य दिसत असेल, हे दृश्य आम्ही इथून शूट केलं होतं आणि इथून परत तुम्हाला हे दाखवतो. सकाळच्या वेळेस खूप धुंदलं धुंदलं दिसत होतं, आता थोडं एकदम मोकळं दिसतंय. तर मित्रांनो, ब्लॉग्स आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.
तिकडचा आहे डाऊन.